नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर बघा, नाशिकवरून मी परवाच्या दिवशीच आले. लगेच पंकजाचं जे गॅदरिंग वगैरे होते ते संपल्यानंतर लगेच घरी हॉटेलला जेवण वगैरे केलं आणि लगेच घरी येऊन लगेच इकडं आले. तर आल्यानंतर कालचा दिवस गेला. काल काय मी व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, गाडीवरती गेले होते आणि गाडीवरतीच आले, कारण की पहिल्यांदा गेले आणि पहिल्यांदाच आले गाडीवर, त्याच्यामुळं सवय नव्हती ना, त्याच्यामुळं खूप हातान ते सगळं दुखत होतं. मग काल आराम केला, आज पण दिवसभर थोडासा आरामच केला. मग म्हटलं चला इव्हनिंगच्या टायमिंगला तरी आपण थोडासा व्हिडिओ वगैरे शूट करून घेऊ. आणि काम पण आहे आता. आपल्याला ही मका जी आहे ती राहिलेली ती भरून टाकायची. ट्रॅक्टर गाडी आहे ती भरायला, ट्रॅक्टर किंवा गाडी दोन्हीतून एक काहीतरी येईल भरायला. तर हे बघ, एवढी राहिलेली आपली मका, तर ती हे करून आणायची. आणि इकडं फ्लोअर सोडून ठेवलं आहे. तर ट्रॅक्टरचं जे हे आहे हे टायर, त्याचं वॉलशीट जे आहे ते लीक झालं होतं, तर त्याला परत लीक काढून आणलं आहे त्याचं याला फाट्यावरती नेऊन. आणि आपल्यांना गावाजवळ जे शेत आहे तिथं पण खाद मारून पाणी भरायचं आहे, त्याच्यामुळंच हे बघ गाडीवर गोणी पण ठेवली होती, पण आज कॅन्सल केलं, उद्या करायचं आहे ते काम, कारण की इकडं आपली मका पहिले भरून टाकायची आहे, कारण की ना रात्रीचा लकी पण खूप ताण देतो कागदाला, आणि जास्त वाळल्यानंतरही वजन कमी होऊन जाईल तिचं, त्याच्यामुळं मग भरूनच टाकू. आता राहिली किती की एवढी, एवढं झालं का झालं. मग सगळे कागद वगैरे गोळा करून इथं सगळी पूर्ण साफसफाई करून घ्यावं लागणार आहे. आणि इथलं जे भूस होतं ते आहे विकत दिलं आहे आपण, तिकडचे जेवढं आहे तेवढंच भरपूर होऊन जाणार आहे, त्याच्यामुळे इकडचं जे होतं ते विकत देऊन टाकलं आहे, तर त्यांनी भरून नेलं आहे. आता ते भरून नेल्यानंतर खाली जे राहिले पसारा ते आता पहिले आवरून घ्यावं लागणार आहे. त्याच्यामध्ये पण बारीक बारीक बिट्ट्या निघाल्या आहेत, त्या पण भरून घेईल मी. तर चला, मस्त झालं नाशिकवरून आले, कारण की मुलांना भेटल्यानंतरचा आनंद वेगळाच राहतो. तर आले भेटून आता. तसे मुलं पण आता अजून 15-20 दिवसांनी येणारच आहे, आपल्या गावचं सप्ताह आहे, शेवटच्या दिवशी आले तर येणारच आहे. तर चला, पुढं काय येतो का नाही ट्रॅक्टर बघा.